श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी श्री स्वामी समर्थ महाराजांना कोणत्या गोष्टी आवडतात, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्यामुळे आपल्याला भरभरून आशीर्वाद महाराज कशा प्रकारे देतात, ते आपण कोणत्या गोष्टी त्यांना आवडणाऱ्या केल्यानंतर आपल्याला महाराज आशीर्वाद भरभरून देतात, ते आपण आजच्या स्वामी संदेशामध्ये पाहणार आहोत. आपण सुंदर जीवन जगत असताना अनेकदा आपल्याला त्रास सहन करावा लागतो, पण त्याच त्रासामधून कधीकधी आपल्याला नवी दिशासुद्धा मिळत असते. पण काही त्रास आपण स्वतःहून करून घेत असतो. विनाकारण इतरांच्याकडे लक्ष देऊन आपला वेळ वाया घालवण्यात आणि आनंद शोधण्यात आपण स्वतःला धन्य समजून घेत नाही. आपण स्वतःला कमजोर समजत असतो, त्यामुळे त्याची कुठेतरी त्रास होत असतो. म्हणून नको त्या गोष्टीकडे लक्ष देणं बंद करा आणि स्वतः कृती करा. प्रत्येक कृती जर तुम्ही चांगली करत गेलात तर तुम्हाला नक्कीच मदत होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांना 5 गोष्टी मनापासून आवडतात आणि जो भक्त या 5 गोष्टी आचरणात आणतात त्याला स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात लवकर भेट देत असतात. ते त्यांचे सर्व संकट हरवून टाकत असतात, त्यांचे सर्व आयुष्य समाधानी होऊ लागते. म्हणून ह्या सर्व गोष्टी आपण आचरणात आणा, लवकरात लवकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर कोणत्या 5 गोष्टी आहेत ते तुम्ही आवर्जून ऐका. पहिली गोष्ट म्हणजे स्वामीची सगुण उपासना करणे. मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे ही एक गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासनेला आणि या सर्व सेवेला स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन भक्ताची सगळी इच्छा पूर्ण करतात. स्वामीची मनापासून मनोभावने सगुण उपासना व त्यांची मनापासून सेवा करा. स्वामी नक्कीच आपणाला कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देत असतात. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. फक्त शुद्ध अंतःकरणाने श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा अर्चा करा. दररोज त्यांना नैवेद्य अर्पण करा. दररोज त्यांचे श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे 3 अध्याय 11 माळी जप एवढी नित्यसेवा तुम्ही आचरणात आणा आणि बघा तुमचा कायापालट झालेला असेल. ही तुम्ही अखंडित सेवा करायची आहे. या सेवेमध्ये तुम्ही बिलकुलही खंड पडू द्यायचा नाही. अशी जर तुम्ही सेवा सतत करत गेलीस, आतरतेने महाराजांना जर तुम्ही हाक मारली तर महाराज तुमच्या हाकेला नक्कीच धावून येतील. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे म्हणजेच सगळ्यात मोठे पुण्याचे काम आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. लोक अन्नदान करतात, परंतु ते कोणत्या तरी खास दिवशी सणासुदीला अन्नदान करतात, त्यांना त्याचे फळ मिळावे म्हणून.
पण हे अत्यंत चुकीचे आहे. अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. निदान एक चपाती, एक भाकरी जे असेल ते आपण एका गरीबाला देऊ शकतो. मागणारा कोणी गरीब आला तर त्याला नक्कीच अन्नदान करा. ही गोष्टसुद्धा स्वामींना अत्यंत प्रिय आहे. आपल्या दारावर एखादी गरीब व्यक्ती आली असेल तर त्या व्यक्तीला भरून, त्याचं पोट भरून त्याला जेवायला द्या. त्याचा आत्मा तुम्ही तृप्त करा. त्याचा आशीर्वाद तर तुम्हाला दुवा देईलच, पण त्याचबरोबर महाराजसुद्धा तुमच्यावर खूप प्रसन्न होतील. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामीचे नामस्मरण सतत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, रात्री झोप, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत अखंड तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र, षडाक्षरी हा मंत्र दररोज सतत 24 तास नामस्मरण करायचं आहे. ह्या नामस्मरणासाठी तुम्हाला कुठलंही स्वच्छ जागेची, स्वच्छ आसनाची, कशाचीही गरज नाही. फक्त तुम्ही उठताना, बसताना, बाहेर जाताना, गावाला जाताना, ॲटोमध्ये, रिक्षामध्ये, गाडीवर, सायकलवर, कशावरही जाताना तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनातून दिवसभर जप करायचा आहे. जर तुम्ही हा मंत्र जप केलात तर तुम्ही बघा खूप तुमच्यामध्ये फरक झालेला असेल. तुमचं मनसुद्धा परिवर्तन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तुम्ही शांत झालेलं तुमच्या लक्षात येईल. सगळ्यांना माहीत आहे की श्री स्वामी समर्थ नामामध्ये, या षडक्षरी मंत्रामध्ये कितीतरी चमत्कारी शक्ती आहे. या नावाचे मनोभावनाने जर तुम्ही नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्ताचे सगळे संकट हरतात आणि सर्व त्यांनी इच्छा त्यांच्या पूर्ण करत असतात. हे तुम्ही बिलकुल फ्रीमध्ये आपल्याला करायचं आहे. यासाठी आपल्याला कुठलंही कशाचंही बंधन नाही. तुम्ही पोटभर जेवण करून कसंही तुम्ही श्री स्वामी समर्थ नामस्मरण करू शकता. त्यानंतर चौथी गोष्ट आहे. चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे म्हणजेच लोकप्रियता. प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोला, त्याचा आदर करा. तुमच्यापेक्षा वयाने ती व्यक्ती मोठी असेल तर त्या व्यक्तीला आदराने बोला. तुमच्यापेक्षा व्यक्ती लहान असेल तर त्याला प्रेमाने बोला. तुमच्या डोक्यावर बर्फ असू द्या आणि तोंडात मात्र गुळाचा खडा असू द्या किंवा साखर असू द्या, म्हणजे आयुष्यात तुम्हाला कधीच कमी पडणार नाही. आणि हे तुमचं वागणं, चालणं, बोलणं महाराजांना प्रिय आहे. कोणाचाही तिरस्कार करू नका. या गोष्टी जो पण व्यक्ती पाळतो त्याच्यावर स्वामी नक्कीच प्रसन्न होत असतात. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला खूप महत्त्वाची आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपली जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये आपण समाधान राहायचं आहे. आहे त्या परिस्थितीमध्येच आपण समाधान मानायचं आहे. माझ्याकडे हेच नाही, माझ्याकडे तशी साडीच नाही. बायकांचं मन तर खूपच हावलं असतं, त्यांना प्रत्येक गोष्टीमध्येच कमतरता दिसत असते. पण सख्यांनो, तुम्ही हे तसं बिलकुलही करायचं नाही.
आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही संसार तुमचा नेटाने करा आणि महाराजांची सेवा करा. तुमची जी परिस्थिती गरीब असेल तर तुमची परिस्थिती सुधारेल आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्ही स्वामी नाम सोडू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जप करा, श्री स्वामी समर्थ महाराजांची पोथी वाचा, 11 माळी जप करा, प्रेमाने वागा, प्रेमाने राहा, इतरांशी पण चांगले वागा. असं जर तुम्ही करत गेलात या 5 गोष्टी तर तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीही कमी पडणार नाही. जास्त तुम्हाला मागायची गरजसुद्धा पडणार नाही. दिलेले आहे ते देवाने दिलेलं आहे आणि आपण त्यातच आनंदी राहून आपले जीवन जगायचे. तर या 5 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत तुम्ही आणि आचरणात सुद्धा आणायचे आहे. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या गोष्टीतच तुम्ही समाधान मानायचं आहे. या सर्व गोष्टी आचरणात आणल्या की स्वामी समर्थ महाराज नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. त्यांना त्या इच्छा पूर्ण कराव्याच लागतील. तर या आपण अगदी सोप्या गोष्टी आहेत, आपण या सर्व गोष्टी पाळायला हव्यात. आज प्रत्येकाची ही धडपड ही फक्त समाधानासाठीच चालू आहे. या सर्व गोष्टी तुम्ही पाळायच्या आहेत, आचरणात आणायच्या आहेत. या संपूर्ण गोष्टी जर तुम्ही आचरणात आणल्यात तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, तुम्ही खूप समाधानी व्हाल. तर सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार करायचा आहे. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि इतरांना पण शेअर करा आणि इतरांना पण सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.